iNews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
पाणी नसलेल्या ठिकाणी अचानक आलेल्या पाण्याची सत्यता आलीसमोर. शहापूरमधील किनवली परिसरातील सोगाव डोंगरीवाडी या ठिकाणी काही दिवसांपूर्वी अचानक बंद पडलेल्या बोरवेलला इतर ठिकाणी अचानक जिथे पाण्याची टंचाई असताना पाणी नैसर्गिकरित्या येताना दिसत होते. यासंदर्भात विविध प्रसार माध्यमातून बातम्या प्रसारितही झाल्या व गावकरी अंधश्रद्धेच्या नावाखाली भयभीत सुद्धा झाले होते. परंतु जेव्हा इंडिया न्यूज ट्वेंटी एटच्या माध्यमातून खरी वास्तविकता तपासली असता ह्याच गावाच्या टेकडीवरती बागडी फार्महाऊसमध्ये दोनशे आंब्याची कलम लावलेली आहेत. त्यांना पाणी सिंचाई म्हणून त्यामध्ये एक दीड महिन्यापासून सतत पाणी प्रवाह सुरू होता. अतिरिक्त पाणी उताराच्या साह्याने ज्या दिशेला वाट मिळेल त्या दिशेने तो पसरू लागला आणि तेच पाणी बंद पडलेले बोरवेल म्हणा, कोरड्या पडलेल्या विहिरी म्हणा किंवा जमिनीतील काही सखल भागात दिसले आणि गावकऱ्यांना आश्चर्य वाटले आणि भीतीही. परंतु पाणी बंद केल्यामुळे आता पाणी येणे थांबल्याने आता ही भीती बाळगण्याची गरज नसून सदर फार्महाऊसच्या अतिरिक्त पाण्यामुळे ही घटना घडलेली हे सिद्ध झालेले असून सदर गावकऱ्यांनी भयमुक्त व्हावे अशी प्रामाणिक इच्छा या गावातील जाणकार म्हणत आहेत. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी उत्तम बांगर, शहापूर ज्युनियर रिपोर्टरची रिपोर्ट.
नमस्कार, इंडिया न्यूज अठ्ठावीसमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अ, डोंगरीवाडी येथे प्रत्यक्षात अ, भेट देण्यासाठी आलो आहोत. तर येथे बरेच दिवसापासून एक विषय चालू होता की इथे पाण्याचे झरे लागले, ऑटोमॅटिक जमिनीतून पाणी निघायला लागलं आहे. तर अ, आम्ही आज इथं प्रत्यक्षात भेटलो, प्रत्येक अ, नागरिकाशी बोललो, तेव्हा आम्हाला इथे काही गोष्टी अशा चुकीच्या समजल्यात की जेणेकरून लोकांचं भ्रम इथून नाहीसा होईल. आज अ, येथे टेकडीच्या शेजारी बागडी फार्म हाऊस आहे. त्या बागडी फार्म हाऊसमध्ये दोनशे आंब्यांची लागवड केलेली आहे आणि गेला सव्वा महिना तिथे त्यांनी पाण्याचा विसर्ग सतत चालू ठेवलेला आहे. सात एच पीची मोटार सव्वा महिना चालू राहिल्यामुळं त्या पाण्याचा विसर्ग जमिनीच्या खालच्या भागातून चालू झालेला आहे. त्यामुळं जशी ज जमिनीला स्लोप मिळाला त्या दिशेने पाणी निघून गेला. काही लोकांचा गैरसमज होता का इथं काही दैवी शक्ती, काहींनी अंधश्रद्धा पकडली तर काहींचं वेगळंच धोरण निर्माण झालं होतं. परंतु याची सत्यता अशी आहे की इथे त्या फार्म हाऊसमध्ये जो पाण्याचा विसर्ग होत होता सव्वा महिना, तोच पाणी जमिनीमध्ये निचरा होऊन आणि तो दोन्ही गावाच्या दोन्ही दिशेला निघत होता. दोन्ही बाजूला स्लोप असल्यामुळं तो पाणी तिकडे निघाला. धन्यवाद. इंडिया न्यूज अठ्ठावीस.